1 जून 2025 रोजी रायगड जिल्हा काँग्रेस अध्यक्ष तसेच न्यू मॅरिटाईम अँड जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष, राष्ट्रीय कामगार नेते मान्य श्री महेंद्रशेठ घरत यांचा वाढदिवस रविवारी 1 जून रोजी समाज मंदिर हॉल, सेक्टर 16, शिलघर, उलवे नोड येथे मोठ्या उत्सवात आणि सामाजिक जाणीवेतून साजरा करण्यात आला आहे. या विशेष प्रसंगी वाढदिवसाचे औचित्य साधून 10वी व 12वी बोर्ड परीक्षेत यशस्वी झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. यामुळे त्यांच्यात नवी प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळालं असल्याचं पालकांनी व्यक्त केलं आहे. वाढदिवस सोहळ्याचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे पर्यावरण उपक्रमांचा अंगीकार. कार्यक्रमस्थळी उपस्थित राहिलेल्या सर्व पाहुण्यांना कापडी पिशव्याचे वाटप करून पर्यावरण संरक्षणाचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमात स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, संघटनेचे पदाधिकारी आणि विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी महेंद्र शेठ घरत यांना शुभेच्छा देत त्यांच्या आरोग्यदायी आणि यशस्वी जीवनासाठी सदिच्छा व्यक्त केल्या.